हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण वडा पाव करणार आहोत. त्यासाठी आलू उकडून बारीक करून घेतलेले आहेत, कोथिंबीर चिरलेली, हळदी पावडर, लाल पावडर, लाल तिखट पावडर, वाटाणे घेतलेले आहेत काही, कांदा, बेसन पीठ घेतले. बेसन पिठामध्ये मी चवीनुसार मीठ, थोडासा खायचा सोडा, ओवा टाकून घेतलेला आहे. सावजी मसाला, श्रद्धा मसाला, सुहाना मसाला घेतला आहे फोडणीसाठी. आता आपण पहिल्यांदा हा बेसन पीठ तयार करून घेऊत. हे पहा, वड्याला लावायचं आपण पीठ तयार झालेलं आहे आपलं. आपण शेगडीवरती तेल पण कढई ठेवली, मस्त तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण मिरच्या तळून घेऊ. कांदा वाटाणा टाकून घेऊ. हे पहा, कांदा वाटाणा झाल्यानंतर आपण कोथिंबीर टाकून घेऊ. गोल्डन लाल ब्राऊनपर्यंत भाजून घेऊत कांदा. लाल तिखट, हळदी पावडर टाकून घेऊ. मसाले, आलू टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, आता हे मिक्स करून घेऊ.
हे पहा, आपली भाजी तयार आहे. वरून आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि हे भाजी काढून घेऊ. आपले अशा पद्धतीत आपण भाजीचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. शेगडीवर तेल पण ठेवलेलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की आता आपण हे वडे तळून घेऊत. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण एक एक वडे तळून घेऊ. हे पहा, आपण पलटी देऊन घेऊ. मस्त एक इकडची बाजू तळलेली आहे. दुसरी पण बाजू तळल्यानंतर काढून घेऊ. हे पहा, तळलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ.
पहा, आता आपण काढून घेतलेले आहे. हे आपला वडा पाव तयार आहे. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून, कोण्या शहरातून पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.